नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, उद्या सोलापूर जिल्ह्यातील सर्वात मोठी भव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे आयोजन केलेलं आहे. बाबासाहेब केसरी या नावाने हे बैलगाडीचे आयोजन केलेले आहे. मित्रांनो, हे मैदान सांगोला येथे होणार आहे. त्या मैदानाचे प्रथम बक्षीस म्हणजे दोन लाख एकावन्न हजार रुपये रोख बक्षीस आहे. मित्रांनो, त्या मैदानासाठी आपल्या सर्वांचा लाडका आणि महाराष्ट्राचा लाडका असा सप्तेंद्र केसरी bakasur देखील येणार आहे. मित्रांनो, या मैदानासाठी आपल्या लाडक्या बकासूरचा पैरा हा शेवाळे आबांच्या बावऱ्यासोबत असू शकतो किंवा मित्रांनो जीवन डायव्हर यांचा सुंदर या बैलावर देखील असू शकतो. या दोन बैलांपैकी मित्रांनो शंभर टक्के या दोन बैलांपैकी कोणत्या तरी एका बैलावर आपल्या बकासूरचा पैरा आहे. आणि या वर्षात बकासूरने सलग गुलालात राहिलेला आहे. सलग चार मैदानात गुलालाचा मानकरी झालेला आहे. आता पाहूया आपण उद्या सलग पाच मैदानाचा गुलालाचा मानकरी bakasur होतोय का, आणि त्याला उद्याच्या मैदानासाठी शुभेच्छा. धन्यवाद.